जय महाराष्ट्र मित्रांनो. एनर्जी वाढवण्यासाठी, फ्रिक्वेन्सी वाढवण्यासाठी, अवचेतन मन जे काय म्हणतात ते, अंतर्मन, बाह्यमन, काहीही म्हणा त्याला, हे सगळं चांगलं करण्यासाठी रूढी परंपरेचा आधार घेतला जातो मित्रांनो. त्याच्यामध्ये ज्या कृती सांगितलेल्या आहेत ना आपल्या पूर्वजांनी, ते सगळं ह्याच्यासाठी सांगितलेलं आहे. उदाहरणार्थ तुमच्या माझ्या घरामध्ये ही कृती केली जाते. एखादं मोठं कार्य जर घरी असेल, उदाहरणार्थ बांधकाम काढायचं आहे, घर बांधायचं आहे किंवा लग्नाचं कार्य आहे, एखादं मोठं शुभ कार्य करायचं आहे आपल्याला, त्यावेळी आपल्या रूढी परंपरेमध्ये काय सांगितलं जातं की गावचा जो तुमचा देव आहे तिथं जावा आणि तिथं नारळ ठेवा. आणि ते नारळ म्हणजे जोपर्यंत कार्य सुखरूप होऊ दे, आमचं व्यवस्थित होऊ दे, कोणतंही विघ्न येऊ नये याच्यासाठी नारळ ठेवायला सांगितलं जातो. पण मित्रांनो, त्याचा मागचा वैज्ञानिक अर्थ काय आहे, त्याच्यामध्ये अध्यात्म तर आहेच, पण ज्यावेळी आपण तो नारळ ठेवायला देवाच्या दारात जातो, ते नारळ ठेवत असताना आपण पाया पडतो आणि ते पाया पडत असताना आपलं जे शुभ कार्य आहे किंवा घरामध्ये जे कार्य काढलेलं आहे ते आपण आपल्या सबकॉन्शियस माइंडमध्ये, बाह्य मनामध्ये, अंतर्मनामध्ये जे काय कुठं काय असेल तिथं तिथं ते रुजवतो, तिथं ते आपण बिंबवतो. आणि त्याच्यामुळं काय होतं, ते कार्य निर्विघ्न पूर्णपणे पार पाडूसपर्यंत आपलं मन दुसरीकडे भरकटत नाही, त्या कार्यावरतीच लक्ष देतं. त्याच्यासाठी तो नारळ ठेवणे हा आध्यात्मिक कृत्य आहे. त्याच्यामुळं आपल्या ते सबकॉन्शियस माइंडवरती रिप्रोग्रामिंग होतं आणि ते कार्य बिंबवलं जातं. मग घरामध्ये जर बांधकाम काढलं ना, बांधकाम पूर्ण होऊसपर्यंत घरातला जो कर्ता माणूस आहे ना, तो इकडं तिकडं दुसरीकडे लक्ष घालत नाही. सकाळ संध्याकाळ उठले की त्याच्या डोक्यात एकच असते, घरातलं काम कुठवर आलं, कसं झालं पाहिजे, कसं केलं पाहिजे. वादविवाद टाळले जातात, संघर्ष टाळले जातात. कशामुळं? ते सबकॉन्शियस माइंडमध्ये आपल्या सगळं गुंतलेलं असतं, ते रुजवलेलं असतं त्या आध्यात्मिक कृतीमुळे. तर हे शिकलं पाहिजे आपण आध्यात्मिक कृती करताना. नाहीतर इकडं नारळ ठेवतोय आणि तिकडं जाऊन भांडणं करतोय, त्याचा काय उपयोग आहे? कसं बांधकाम पूर्ण होणार लवकर? मग कसं कार्य पूर्ण होणार? लग्नासाठी जर बांधकाम नारळ ठेवत असेल आणि इकडं लग्नामध्ये मी दारू पिऊन नाचत असेल, त्याचा काय उपयोग? भांडणं होणार ना. समजून घ्या रूढी परंपरेचा अर्थ आणि त्याच्या मागचं युनिव्हर्स, त्याच्या मागची व्हायब्रेशन फ्रिक्वेन्सी. धन्यवाद.